नमस्कार, मी अपर्णा, अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त चटपटीत सुरणाचे काप कसे करायचे हे बघू. ही रेसिपी चवीला भन्नाट तर लागतेच, पण बनवायला देखील खूपच सोपी आहे. तसेच लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडेल इतकी छान चवीला होते. चला तर ही रेसिपी कशी करायची ते बघू. इथे आपण सुरण घेतलंय. पहिल्यांदा आपण सुरणवरील सर्व साल काढून घेऊ. तर ही अशी काढून घेऊ आणि इथे आपण सुरणावरील सर्व साल काढून घेतले आणि अशा पद्धतीने आपण सुरणचे तुकडे करून घेतलेत, जेणेकरून त्याचे काप छान कापता येतील. आणि हे आपण पाण्यात टाकून घेतलेत आणि इथे आपण एका तुकड्याचे छान काप करून घेतलेत. तर हे बघा, अशा प्रकारे एकसारखे काही करून घेतलेत म्हणजे ते दिसायला देखील छान दिसतात. आणि इथे तुम्ही बघू शकता आपण जे काप केलेत ते किती जाड आहेत. तर अशा पद्धतीने जाडीला ठेवून घ्यायचे, जास्त पातळ काप करायचे नाहीत, नाहीतर ते तुटतात. आता हे तीन ते चार वेळा स्वच्छ असे धुवून घेऊ, जेणेकरून यामध्ये थोडीफार जरी खाज असेल तर ती निघून जाईल आणि रेसिपी एकदम छान होईल. तर असे मस्त चोळून चोळून तीन ते चार वेळा धुवून घेतलेत. आता आपण इकडे गॅसवर कढईत पाणी उकळत ठेवलंय, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ आणि स्वच्छ धुवून ठेवलेले सुरणाचे काप या उकळत्या पाण्यात टाकून घेऊ. ह्या पाण्यात मीठ टाकल्याने काप छान चविष्ट होतात. आता हे पाच ते सहा मिनिटं मध्यम गॅसच्या फ्लेमवरती शिजवून घेऊ. तर यावर झाकण ठेवू आणि पाच ते सहा मिनिटं शिजवून घेऊ. हे काप ऐंशी ते नव्वद टक्के शिजतील असे शिजवून घ्यायचे, म्हणजे ते अजिबात तुटत नाहीत. खूप सॉफ्ट म्हणजेच मऊ होईपर्यंत शिजवले तर ते तुटतात. आणि इथे आपण पाच मिनिट होऊन गेलेत, झाकण काढून घेऊ आणि चेक करू. तर इथे आपण फोर्कने चेक करू, असं टोचून बघू. तर हे बघा, अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे म्हणजे त्याचे तुकडे पडत नाहीत. तर इथे आपल्याला हवेत तसे शिजून तयार आहेत. गॅस बंद करू आणि यातील सर्व पाणी काढून घेऊ. आणि इथे आपण सर्व पाणी काढून टाकले. आता यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. तर इथे आपण एक प्लेट घेतले, यामध्ये थोडंसं आलं, तर जवळजवळ अर्धा इंच आलं आपण बारीक असं किसणीवर किसून घेतलं घेऊ. तर जवळजवळ अर्धा इंच आलं आपण बारीक असं किसणीवर किसून घेऊ. तर असं किसून किंवा बारीक वाटून ठेचून घेऊ शकतो. आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या आपण अशाच किसून घेऊ. आणि इथे आपण हे असं हे किसून घेतलंय. जर का असं जाडसर नको असेल तर ठेचून घ्यायचं. आपण हे ठेचून घेऊ आणि इथे आपण अशा पद्धतीने ठेचून घेतलंय आणि ते असं बारीक झालंय. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी लाल तिखट टाकून घेतलं. इथे आपण भाजून घेतलेलं सुकं खोबरं, जिरं, कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या घेऊन वाटून घेतलंय. तर ते चमचाभर टाकून घेऊ आणि चिंचेचा कोल काढून घेतलाय तर तो एक ते दीड चमचा टाकून घेऊ. असं मिश्रण तयार करून घेतलं तर काप हे खूपच चविष्ट होतात. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आपण काप शिजून घेताना मीठ घातलंय म्हणून ह्या मसाल्यापुरतंच मीठ घालून घ्यायचं. आणि इथे आपण थोडासा बारीक रवा घेतला आहे, त्यामध्ये अगदी चवीपुरतं म्हणजे थोडंसंच तिखट, हळद आणि मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आणि इकडे आपण काप शिजून घेतलेत ते घेऊ. आता हे सर्व मसाले एकजीव करून मिश्रण तयार करून घेऊ. थोडंसं पाणी लागेल तरच टाकून घ्यायचं, नाहीतर चिंचेच्या पाण्यातच हे मिश्रण छान तयार होतं. आणि इथे आपण हे मिश्रण अशा पद्धतीने तयार करून घेतलंय. आता हे शिजून घेतलेल्या कापांना लावून घेऊ. खरंच ही रेसिपी इतकी छान होते की मुलं हे असंच फ्राय झाल्याबरोबर खाऊन घेतात. जेवणाच्या ताटात वाढण्याची वाटसुद्धा बघणार नाहीत, इतके चविष्ट होतात आणि वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे होतात. आणि इथे आपण सर्व मसाले व्यवस्थित असे लावून घेतलेत. आता हे मस्त फ्राय करून घेऊ. तर फ्राय करताना हे आपण ह्या बारीक रव्यामध्ये छान कोट करून घ्यायचे, म्हणजे तळल्यानंतर ते छान वरून कुरकुरीत होतात. तर अशा पद्धतीने मस्त कोट करून घ्यायचे. आणि हे तळण्यासाठी आपण गॅसवर फ्राय पॅन ठेवून घेतला आहे. गॅस लावून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून घेतले. आता यामध्ये पळी दीड पळी इतकं तेल टाकून घेऊ. हे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते जास्त तेलकट होत नाहीत. तेल गरम झालं की यामध्ये थोडंसं ठेचून घेतलेलं लसूण टाकून घेऊ. असं लसूण टाकून घेतलं तर त्याचं फ्लेवर खूप छान येतो. आणि आता लगेच यावर रव्यामध्ये घोळून घेतलेले काप टाकून घेऊ आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर असं उलटून पालटून दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. हे काप चवीला खूपच छान लागतात. फिश खाणाऱ्यांसाठी उपवासाच्या दिवसात हे असे सुरणाचे काप तळून दिले तर त्यांना फिश खाल्ल्याचाच स्वाद येतो. तर इथे आपण मस्त हे काप दोन्ही बाजूने फ्राय करून घेतलेत आणि तेही अगदी थोड्याच तेलात छान फ्राय झालेत. आता हे काढून घेऊ. तर मस्त आपले सुरणाचे काप तळून तयार झालेत. दिसायला तर छानच दिसतात आणि चवीला तर अप्रतिम झालेत. तर आजची आपली सुरणाची काप ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. करायला खूप सोपी तर आहेच, पण घरात सर्वांनाच खूप आवडेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.